छोट्या समाजातील नेत्यांना दोन दोन मंत्रिपद दिले, तेच त्यांच्या डोळ्यात खुपत आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता 302 गुन्ह्याअंतर्गत मोका वाल्मीक कराड यांच्यावर लावल्यानंतर त्यांना ह्या प्रकरणातून बाहेर काढण्यात यावे या मागणीसाठी त्यांच्या पत्नी व आई यांनी परळी पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. या आंदोलनादरम्यान प्रसारमाध्यमाशी बोलताना वाल्मीक कराड यांच्या पत्नीने सांगितले की वंजारी समाज हा छोटा समाज आहे. या छोट्या समाजातील दोन नेत्यांना मंत्रिपद दिले असल्यामुळे बीड जिल्ह्यातील सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील व प्रकाश सोळंके असतील ह्यांच्या डोळ्यामध्ये हे मंत्रिपद खुपत असल्या कारणास्तवच माझ्या नवऱ्याला संतोष देशमुख प्रकरणामध्ये अडकण्याचं काम करत आहेत. 302 गुन्ह्याअंतर्गत त्यांच्यावर मोका लावण्याचं काम देखील ह्या चार नेते मंडळींनीच केलेलं आहे. माझा नवरा ह्या प्रकरणामध्ये दोषी असल्याचं देखील ह्यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना कराड यांच्या पत्नीने सांगितलेलं आहे. वंजारी समाज हा इतर समाजाच्या तुलनेमध्ये खूप लहान समाज आहे. लहान समाज असून देखील ह्या समाजातील दोन नेत्यांना मंत्रिपद दिले असल्यामुळे सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांना हे मंत्रिपद जमेनासं झालं असल्यामुळे माझ्या नवऱ्याला संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक गुंतवण्याचं काम हे नेते मंडळी करत असल्याचा आरोप प्रसारमाध्यमाशी बोलताना वाल्मीक कराड यांच्या पत्नीने केलेला आहे. संतोष देशमुख यांची हत्या ज्या दिवशी झालेली आहे त्या दिवशी माझे पती हे दर्शनासाठी तिरुपतीला गेले असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. माझ्या पतीचा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येचा कसलाही संबंध नसून जाणीवपूर्वक माझ्या पतीला टार्गेट केलं जात असून आमच्या समाजाला देखील सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांच्याकडून टार्गेट करण्यात येत असून माझ्या नवऱ्याला ह्या प्रकरणाशी जाणीवपूर्वक गुंतवण्याचं काम करीत आहेत. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.